नमस्कार मित्रांनो, मी स्वाती, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन कलेक्शन मध्ये, नवीन चॅनल मध्ये, जिथे नेहमी मी तुम्हाला sari, kurti, dress material, ladies undergarment, men's वेअरचे collection, kids वेअरचे collection, अगदी छोट्याशा बाळापासून कलेक्शन तुम्हाला भरपूर मिळणार आहे. म्हणजे बॉर्न बेबी पासून तर एज प्रत्येक कोणचीही असली, जेंट्स असो, मेन्स वेअर असो किंवा किड्स वेअर असो, भरपूर कलेक्शन विभिन्न डिझाईन सोबत अवेलेबल आहे. तर मी तुम्हाला एक वस्तू सांगणार आहे की आपला स्वतःचा व्यवसाय का करावा किंवा किती मार्जिन त्यामध्ये मिळणार आहे, प्रत्येक वस्तू का या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे. तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तुमच्या मनातले काही प्रश्न असेल ते कमेंट सेक्शन मध्ये सांगू शकता. तर आज आपण आलेलो आहे कुर्ती विभागामध्ये. या बाजूला तुम्हाला खूप सर्व कुर्तीचे कलेक्शन पाहायला मिळणार आहे. डिझाईन ही प्रत्येक व्हेरायटी मध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. जसं अनारकली झाली, ए लाईन मध्ये झाली, 2 पीस 3 पीसचं कॉन्सेप्ट झालं. माझ्या बॅकग्राऊंड मध्येही तुम्हाला भरपूर कलेक्शन पाहायला मिळणार आहे. त्या बाजूला कस्टमर परचेस करत आहे तेही तुम्ही पाहू शकता. ठीक तुमची नजर जिथपर्यंत जाते तिथपर्यंत तुम्हाला पूर्ण कलेक्शन कुर्तीचे मिळणार आहे. 2 पीस 3 पीस अनारकली स्टाईल मध्ये किंवा तुम्हाला बांधणी पटोला किंवा तुम्हाला बाटिक प्रिंट मध्ये हवे असेल किंवा तुम्हाला अगदी भारी जे आता लेटेस्ट बॉलिवूड पासून ते ऍक्टर्स पर्यंत आणि खूप इंस्टाग्राम वरती डिझाईन खूप फेमस झालेली आहे. बनारसी साडी जशी असते, म्हणजे पैठणी साडी जशी असते तशीच कुर्तीचं लुक 3 पीस मध्ये अवेलेबल आहे. तर तुम्ही जास्त माहितीसाठी स्क्रीनवर नंबर आहे तिथे कॉन्टॅक्ट करू शकता आणि संपूर्ण माहिती घेऊ शकता आणि ते कलेक्शन तुमच्या मोबाईलवर 5 ते 10 मिनिटात रिसीव्ह करून चेकआउट करू शकता, पाहू शकता, डिझाईन पाहू शकता, कलर कॉम्बिनेशन पाहू शकता आणि भरपूर कलेक्शन बघितल्यावर आरामात स्वतःचा व्यवसायासाठी विचार करू शकता. तर आपण याचबद्दल बोलणार आहे की आताच्या टायमामध्ये व्यवसाय खूप प्रचंड काम करतोय, नफा द्यायचं काम करतोय आणि प्रत्येक लोक आजच्या टायमामध्ये करोडपती होत आहे किंवा अमीर होत आहे किंवा पैसे धनवान होत आहे. त्याचं श्रीमंत होण्याचं मुख्य कारण असंच आहे का त्यांचं स्वतःचं काही ना काही वेगळं बिझनेस आहे, मग तो कोणताही बिझनेस असो. म्हणून प्रत्येक वेळी बिझनेसमॅन पुढे जातो, कारण की नफा दिवसाला एका दिवसाला आपण अनुभवनी सांगते आणि एका दिवसाला 5 ते 4 हजारचा नफा होतो. हा आहे कपड्याचा व्यवसाय. एका दिवसाला 4 ते 5 हजाराचा नफा होतो तर महिन्याला कितीचा होणार ते तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये काउंटिंग करून सांगा. तुम्ही लक्षात घ्या. आणि जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही एका दुकानाच्या बाजूला किंवा तुमचं कोण आहे तिथे जाऊन बसा, तिथे कस्टमर पहा, डिझाईन पहा, ते कसे विक्री करतायत ते बघा, तुम्हाला स्वतःला माहित पडेल. आणि जर तुम्हाला प्रॅक्टिकली तुम्हाला कपड्याचा व्यवसाय करायचाच आहे तर तुम्हाला अनुभव पाहिजे असेल तर बेस्ट अनुभव तुम्हाला एका प्रायव्हेट दुकानामध्ये काम केल्यावर तुम्हाला सहज समजणार की त्यांचा नफा किती आहे, आरामात तुम्हाला 4 ते 5 हजाराचा दिवसाला नफा आहे. महिन्याला तुम्ही काउंटिंग करून कमेंट सेक्शन मध्ये सांगणारच आहे आणि ते तुम्ही बघणार तर तुम्हाला खूप मोठी रक्कम तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तशाच मोठी रक्कम तुम्हाला जर घ्यायची स्वतःसाठी इन्कम वाढवायची आहे तर तुम्ही कपड्याचा व्यवसाय नक्की करा, कारण की कपडा प्रत्येक जाग्यावर गरजेचा आहे. महाराष्ट्रच नाही, आउट ऑफ इंडियाला पण तमिळनाडू, कर्नाटका, आसाम, तेलंगणा, UP, Bihar, waste Bengal सर्वीकडे प्रचंड डिमांड कपड्यांची असते. आपण स्वतःही आज कपडे काही घातले तर दुसरे आपल्याला दुसऱ्या दिवशी नवीन पाहिजे, तिसऱ्या दिवशी आपल्याला काही दुसरं पाहिजे, तिसऱ्या दिवशी पाचव्या दिवशी आपल्याला नवीन नवीन पाहिजेत असतं किंवा चेंजेस पाहिजे असतं. आणि म्हणूनच फॅशन अकॉर्डिंग ही कपडा खूप विक्री होतो. तशाच पद्धतीने कुर्तीचा बिझनेस. मित्रांनो, जर तुम्ही कुर्तीचा बिझनेस करायचा विचार केलेला आहे तर दोन वस्तू लक्षात ठेवा. सर्वात अगोदर की जिथेही तुम्ही दुकान ओपन करणार आहे, उघडणार आहे, तिकडची पब्लिक काय म्हणते. म्हणजे तुम्ही जर 50,000चा इन्व्हेस्टमेंट करायचं असेल तर तुम्ही कपडा म्हणजे कुर्ती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर कुर्तीचा बिझनेस कशा पद्धतीने करू शकतो, किती मार्जिन घेऊ शकतो ते मी तुम्हाला सहज अगोदर सांगणार आहे. नंतर आपण सुरुवात करूया. थोडेफार कलेक्शन आलेले ते पाहायला आणि जास्त कलेक्शन तर शक्य नाहीये दाखवायचं, तर स्क्रीनवर आमचा नंबर आहे, तिथे तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता, संपूर्ण कलेक्शन पाहू शकता. तर जसं दोन गोष्टी म्हणजे पहिली गोष्टी तुम्ही कोणत्या राज्यामध्ये, कोणत्या गावात आहे, कोणत्या शहरात आहे, कोणत्या सिटीमध्ये, कोणता तालुका आहे, कोणता जिल्हा आहे, तिथे काय वस्तू का चालताय. जसं काय गावा ठिकाणी साड्या खूप चालतात, नाईटी खूप चालते, मॅक्सी चालते, आपली परकर वगैरे जास्त चालतात. तसेच शहरा ठिकाणी जीन्स टॉप, कुर्ती, साडी सुद्धा चालत असते. बट पर्टिक्युलर आपला जो विस्तार आहे तिथे काय चालतंय तशाच पद्धतीचा माल घ्यावा, तशाच पद्धतीने माल विक्री होणार आहे. त्याच्यानंतरचा दुसरा टॉपिक म्हणजे असा की तुम्ही जिथेही जिकडनंही माल घेताय तिकडनं तुम्हाला स्वस्त आणि चांगलं मिळावं. आणि Surat एक असा हब आहे जिथं एशियाची सर्वात मोठं कापड निर्माता कंपनी Ajmera fashion मध्ये तुम्ही भेट घेऊ शकता आणि चांगल्या प्रमाणामध्ये Surat मध्ये तुम्ही पर्चेसिंग करू शकता, कारण की Surat मध्ये कच्चा माल बनतो, रो मटेरियल मिळतो आणि तिकडनं तुम्ही माल परचेस केलं तर तुम्हाला उत्तम संधी आहे चांगल्या प्रमाणात माल विक्री करायचा. तर मी तुम्हाला दुसरा टॉपिक सांगत होती की तुम्ही जिकडनंही दुकान उघडताय तो तुमचा विस्तार जो आहे तो चांगला पाहिजे. म्हणजे तुम्ही सुरुवात करताय कुर्त्यांच्या बिझनेस मध्ये, तर कुर्तीचा बिझनेस एक कॉलेज आहे बाजूला किंवा शाळा आहे किंवा ट्युशन आहे किंवा मार्केट आहे, तशा विस्तारामध्ये घ्या का जिकडे तुमचं कलेक्शन अपडेट होत राहणार, म्हणजे निघत राहणार, तुम्हाला नेहमी 4 ते 5 हजाराची इन्कम जनरेट होणार, तसा विस्तार पाहिजे. कस्टमर अट्रॅक्ट होणार, रेग्युलर होणार, मग तो भविष्याचा बिझनेस सुद्धा बनू शकतो आणि एक बनलेला आहे हा भविष्याचा बिझनेस. म्हणूनच 1,70,000 पेक्षाही जुना व्यवसाय हा आहे कपड्याचा आणि तो व्यवसाय पुढे घेऊन जाऊ शकता तुम्ही स्वतःच्या हिंमतीवर प्रयत्न करून.
चला जाऊया आजच्या कलेक्शन पाशी. तर XXL ची साईज घेऊन आलेली आहे, अनारकली स्टाईल राहणार आहे. पूर्ण पॅटर्न तुम्ही पाहू शकता. इकडनं कॉलर, चायनीज कॉलर पासून पूर्ण तुम्हाला बटन मिळते आणि अगदी छान आहे. लुक पण अगदी खूप सुंदर तुम्हाला इथे मिळते. पाहू शकता डिझाईन पण अप्रतिम, कलीचं पूर्ण काम असतो ना तशाच पद्धतीने तुम्हाला अनारकली स्टाईल मिळते. आणि जर तुम्हाला त्याच्यामध्ये कलर ऑप्शन पाहिजे असेल कलर ऑप्शन ही तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ह्याच्यानंतर अजून एक कलेक्शन डिझाईन तुम्ही पहा, खालच्या भागाला एकदम प्लेन कॉन्सेप्ट दिलेलं आहे. अगदी छान आणि सुंदर कलेक्शन तुम्हाला इथे मिळते. आणि नेकच्या डिझाईन मध्ये तुम्हाला सिरोस्की डायमंडचं म्हणजे टचअप दिलेलं आहे सिरोस्कीचं. हे पहा एम्ब्रॉयडरीचंही काम केलेलं आहे. ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन आहे, तर मी तुम्हाला कलर ऑप्शन दाखवते. हे पहा, इथे तुम्हाला कलर ऑप्शन भरपूर मिळणार आहे. तर हा मरून कलर झाला, इथे रामा कलर झाला, गुलाबी कलर झाला आणि हा क्रीमिश कलर. कॅटलॉग सुद्धा तुम्ही पाहू शकता. अजूनही कलर आहेत, तर मी तुम्हाला दाखवते. हे पहा, तुम्ही कलर ऑप्शन बघणार तर प्रत्येक वेळी तुम्हाला डिफरंट स्टाईल मध्ये कलर ऑप्शन पाहायला मिळते. हे पहा, हा ब्लू कलर आहे, हा ब्लू कलर आहे आणि हा जो आहे तो ब्लॅक कलर चार्ट मध्ये कलर ऑप्शन तुम्हाला भरपूर पाहायला मिळणार आहे. पर्टिक्युलर थोडेफार कलेक्शन आणलेले आहे, बेसिकली जे वापरू शकता, विक्री करू शकता ते कलेक्शन आहे. आणि अजून कलेक्शन जसं मी तुम्हाला सांगितलं बघायचं असेल तर स्क्रीनवर आमचा नंबर आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करा. त्याच्यानंतर अनारकली स्टाईल मध्ये दाखवते. XXL size, ह्याच्यामध्ये ही कलर ऑप्शन तुम्हाला मिळणार आहे. 4 ते 6 कलर मिळणार आहे. मी 2 कलर घेऊन आलेली आहे. हे पहा, बाटिक प्रिंटचं पूर्ण काम झालेलं आहे. नेक मध्ये तुम्हाला गोटापट्टीची लेस मिळते. अगदी छान सिंपल सोबर प्लाझो ही घालू शकता, पॅन्ट ही घालू शकता, जेगिन्स ही घालू शकता. ह्याच्यानंतर कलर ऑप्शन रेग्युलर बेसिसचे हे कलेक्शन आहे. ह्याच्यामध्ये कॅटलॉग तुम्हाला हे जे 2 कलेक्शन दाखवले त्याच्यामध्ये कॅटलॉग सुद्धा अवेलेबल आहे. प्रत्येक कलेक्शन मध्ये तुम्हाला कॅटलॉग मिळणार आहे. हे पहा, हे कलर ऑप्शन आहे आणि हे जी डिझाईन आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. हे पहा, हा पूर्ण कॅटलॉग आहे प्रॉपरली आणि तशाच पद्धतीने ही कुर्ती आहे. एल साईज राहणार आहे, तुम्हाला L, XL, double XL, triple, 4XL सर्व मिळणार आहे. आणि ह्या बाजूला कस्टमर सुद्धा आलेले आहेत, परचेस करत आहेत. तर जसं तुम्हाला हवं तसं प्रत्येक कलेक्शन अवेलेबल आहे. तर तुम्ही इथे एक भेट घ्या. Raghukul textile market, कमिला दरवाजा, Ring Road, gate number 3, 15 नंबरची लिफ्ट, 3rd फ्लोअरवर. Ajmera fashion मध्ये येणं पॉसिबल नाहीये तर स्क्रीनवर नंबर आहे. 24 आवर्स आमची कंपनी काम करते. ऑनलाईन डिपार्टमेंट तुमच्या संग सपोर्ट करेल व्हिडिओ कॉलच्या फॅसिलिटी सोबत. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.